बैल पळाला आमचा. आम्हाला किती नंबर मध्ये गुलाल आमचा बैल राहिला फायनल, आम्ही समाधान आहे.
नक्कीच.
हा, आम्हाला काय नाही अपेक्षा, गुलाल राहिलं बैल समाधान आहे आम्ही.
म्हणजे पैशाची अपेक्षा नाही.
पैशाची अपेक्षा नाही अजिबात, फक्त गुलाल पाहिजे ना आम्हाला.
नाही नाही, पैशाची आम्हाला गुलाल फक्त पाहिजे आम्हाला.
कसं होतं,
आम्ही रोज गुलालासाठीच बोलतोय.
हा.
कोणाच तरी तुम्हाला गाडी मारायला लागते, कोणाला तरी घासायला लागतं, तुम्हाला पैरे भेटतात. फलटणचं 3 लाखाचं मैदान झालं, त्या मैदानात ती गाडी बकासूरला घासली, तिथनं आबल चर्चेत आला, त्याच्यानंतर मैदानात पैरे यायला लागले, त्याच्यानंतर.
घरात कमीत कमी एक 100-150 गादा आहेत, इतक्या ट्रॉफी आहेत की त्याला ठेवायला जागा नाही.
हा. हा.
पण आम्हाला ही गादा पाहिजे होती, बैलांची गादा.
बैलांची गदा पाहिजे.
तर रोज गादा येतात पैलवानकी क्षेत्रातल्या, कमीत कमी 150-200 गादा आहेत आमच्याकडे, आणि ट्रॉफीला तर लिमिटच नाही.
हा.
हा, फक्त आम्हाला बैलाची गादा.
बैलाची गदा पाहिजे. म्हणजे ह्याही क्षेत्रात आम्ही टॉप करू शकतो.
हा, टॉपला टॉपला. हा, एवढी आमची बजरंग बलीला आमची म्हणजे लय मनापासून एक ही होती तळतळ किंवा इच्छा होती आमची की आम्ही बैलगाडी क्षेत्रात पण टॉपलाच राहायचं.
तीच आणि राहिलाय तुम्ही.
हा,
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला एक लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेली घंटी देखील दाबा. येणारे व्हिडिओ आपल्याला वेळेत बघायला मिळतील.
जय जवान जय किसान. आज आपण विंगच्या मैदानात आलोय. 2 नंबरचा मानकरी बघा. तसं म्हणा गेलं तर पैलवान क्षेत्रामध्ये हे घर पुढे आहे आणि आज बैलगाडी क्षेत्रामध्ये सुद्धा तेवढाच बैलानं नाव केलं. असं मदने साहेब यांचा लकी ना, आबा मदने यांचा लकी आणि दुसरी गोष्ट त्याच्याबरोबर वानेवाडीकरांचा बादल पळाला.
आबा
आज 2 नंबरचं मानकरी आहेत. आपण मालकांच्याकडून जाणून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही विंगच्या मैदानात एवढे जबरदस्त ट्रॉफ्या दिलेल्या आहेत आणि सर्वात महत्वाचं कडनं गाडी पळाली, एवढा जबरदस्त गॅस लागला तोंडाला. जरा जास्त पब्लिक असल्यामुळं गाडीनं नाही तर एकच नंबर केला असता, अशी गाडी पळाली. कडनं एवढं आजच्या मैदानामध्ये पळणं शक्य नाही. आज मालकांच्याकडून आपण आनंद
सेमी पण कडूनच काढलं.
जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार,
प्रथम आपला परिचय द्या, नाव काय?
माझं पैलवान आबा मधने निरा वागज.
त्या दिवशी पाठीमागच्या मैदानात तुम्हाला भेटलो होतो.
हो,
एक रांगडा स्वभाव आणि आज तुमचा बैल आणि 2 नंबर केला, तसा एकच केला असता पण 2 नंबर केला, काय आनंद आहे?
लय आनंद झालाय मनापासून. आज आमच्या बैलांनी एक नंबर करायच लागत होता,
हा,
कडेला गाडी लागल्यामुळं 2 नंबर झाला.
2 नंबर झाला, नाही तर एकच केला असता.
हा, एकच केला असता.
आज बैलानं नाव राखलं.
आणि शिमी पण कडनीच काढली.
कसं आज नामवंत बैल मैदानात होती, त्यातनं तुमची गाडी सेमी पण कडनं काढली.
हा, सगळी टॉपची बैल. हा, हो, कडने काढले.
हा
आम्ही बऱ्याच जणांना बैल मागितला होता, ती सगळी आज आमच्या सीमित पण होती, फायनलला पण ती सगळीच आमच्या बरोबर होती.
हा, ज्यांना ज्यांना बैल मागितलं.
बैल मागितला त्यांनी दिला नाही, पुढच्या मैदानात देतो म्हणले, 25 तारखेला देतो, म्हणजे अशी मोर्ची तारखा सांगितली आम्हाला त्यांनी.
हा. बैल कुठनं घेतलाय किंवा काय?
हे आम्ही नाशिक मधून घेतलेलं, आमचे मावस बाबा आहेत सुरेश दडस, ते आम्ही दोघांनी नाशिक मधून घेतलेलं आहे बैल.
हा, जुनी जाणती माणसं आहेत, कुस्ती क्षेत्रातील नाव चांगलंच आहे. दादा, काय आजचा आनंद?
माऊली आहेत आमची,
आजचा आनंद काय आहे माहिती का, डोरलेवाडीत मैदान झालं त्यावेळेस एक महिन्यानंतर बैल आज आला आणि गुलाल दिला, त्यातच आम्ही लय समाधान आहे.
होय.
लागलो
हा,
म्हणजे त्या मैदानात बैल महिना झाला आज बसून होता, आज आलं तरी आम्हाला डोळ्याचं पारणच फेडलं त्याने आज. खूप आनंद आहे.
नक्कीच. इकडं पैलवान सुद्धा आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
परवाच आपण भेटलो होतो राहटणीच्या मैदानात, आज मुलाखत घ्यायचा योग आला आणि बैलानं फायनल बी केला, काय आनंद आहे आजचा?
फायनल केला. हो हो, एकदम एक नंबरचा आनंद आहे.
हा
आणि बैलाने चांगलं आम्हाला दिवस धावलं, लय बैल बाहेर पळाला जे सगळ्या कडने इतकं मोठं फायनलचं मैदान 2 नंबर केलं म्हणजे 1 नंबर केल्यासारखंच आम्हाला झालंय.
कुस्तीत तर तुमचं नाव आहे घराण्याचं, आज बैलानं पण एवढं नाव केलं, आता नक्कीच चांगलं पायऱ्या येते.
हाय नावच आहे. एवढं केलं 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 सगळ्या क्षेत्रात, सगळ्या क्षेत्रात. आणि
गाडी कोणी आणली आपली आज?
आमचे चिमण ड्रायव्हर
आबाचा मुलगा बी लय भारी खेळतो विश्वजित मधले,
हा
भारत मधले
1 नंबरचा पैलवान आहे, भारत मधले 1 नंबरचा पैलवान आहे.
हा
आणि गाडी क्षेत्रात आमचं नाव हे बैलाने केलं आणखी.
नक्की नक्की. बघा त्याचप्रमाणे ड्रायव्हर नमस्ते, नाव सांगा.
ड्रायव्हर आणतात कंटिन्यू गाडी एकच ड्रायव्हर
नमस्कार, चिमा ड्रायव्हर दुधे भावेकर.
हा, दुधेबावीचे ड्रायव्हर आहेत. आणि आज गाडी कशी पळाली किंवा काय?
गाड्या शिरीत सर आम्ही आता तिन्ही फेरं कडनच पळल्यासारखं पळलो या.
हा हा
गट बी गटाला कडेची गाडी आमच्या पळलीच नाही, सेमीला बी कडेची पळली नाही आणि फायनलला कडच लागली.
फायनलला कडे पळाला.
कडनं पळून आम्ही शेवटच्या 50 फुटापर्यंत सुट्ट पळत होतो.
म्हणजे आता आपल्याला कुठं इथं माझी लागेल.
पब्लिकनं थोडी दाबल्यामुळं, थोडं पब्लिक जास्त अंगावर आल्यामुळं आम्ही थोडं पुढं तोंडात मार खाल्ला, नाहीतर रीतसर, हा रीतसर आम्ही करतच होतो आज.
हा, गाडी लय पुढे कॅमेरा दिसते भरपूर गाडी पुढे पाहताना.
40 गावाले या इकडं या की जवळ
तर आमची सुट्टी मेकर आहे
आणि
या.
ते.
दादा काय आनंद आहे?
आम्हाला आनंद भरपूर. आमचा बादल आहे, आमचा बादल आज कडने पळाला डाव्या खांद्याने, एकच खांदी बैल पळतो आमचा.
हा, वाणेवाडीकरांचा डावीनं पळाला
वानेवाडीकरचा बादल, आमचा बादल डावीनेच पळाला, एक नंबर बैल पळाला आमचा.
डावीनं ही उजवीनं दोन्ही बैल एक नंबर नंबरची.
आम्हाला किती नंबर मध्ये मागुला आमचा बैल राहिला फायनल, आम्ही समाधान आहे.
नक्कीच.
हा, आम्हाला काय नाही अपेक्षा, गुलाल राहिलं बैल समाधान आहे आम्ही.
म्हणजे पैशाची अपेक्षा नाही.
पैशाची अपेक्षा नाही अजिबात, फक्त गुलाल पाहिजे आम्हाला.
नाही नाही, पैशाचे आम्हाला गुलाल फक्त पाहिजे आम्हाला.
कसं होतं
आम्ही रोज गुलालासाठीच बोलतोय, बस कुस्ती क्षेत्रात रोजच गुलाल आहे आमचा, पण ह्या क्षेत्रात आम्हाला टॉपला पळायची एक आमची इच्छा होती मनापासून.
हा हा हा
पैलवानकी क्षेत्रात एक नंबरातच आम्ही रोजही, पण आम्हाला फक्त ह्याच्यात माऊलींच्या सहकार्य असेल, आमच्या अमोल सोलनकर,
हा
हे क्षेत्र तुम्हाला माहिती आहे आम्हाला भाऊ कसं आहे, कोणाच तरी तुम्हाला गाडी मारायला लागते, कोणाला तरी घासायला लागतं, तुम्हाला पैरे भेटतात.
बापू सोलनकर असतील, या सगळ्यांच्या
फलटणचं 3 लाखाचं मैदान झालं, त्या मैदानात ती गाडी बकासूरला घासली, तिथनं बैल चर्चेत आला. त्याच्यानंतर मैदानात पैरे यायला लागले. त्याच्यानंतर डोरलेवाडीत गाडी गट एकदम सुट्टा काढला, पण गट पडल्यानंतर पुढे तर अडचण होती, अडचणीत बैल आचकला, आचकल्यानंतर बैल सीमेला काय पडला नाही. तिथं फक्त कमिटीने सहकार्य केलं म्हणून बैल दुसरा काढून तिथं ह्या गाडीने 3 नंबर केला ह्या ह्यांच्या नावावरती. त्याच्यानंतर बैल 15 ते 20 दिवस बैल बसून होता. बैल आजारात आजारात उठल्यानंतर आज बैल पहिल्यांदा ह्यांनी मोकळ्या मानाने बैल दिला. वानवडेकरांनी म्हणले आपण पळू, 3 मैदानांनी चाललेलं की पळू पळू पळू, पण आज मोकळ्या मानाने बैल दिला. आबा म्हणले आपण गाडी पळू, झालं.
आणि त्याचं चीज झाला.
3 मैदान झालं आमचा पैरा झालेला, पण काही ना काही अडचणच यायची, काही ना काही आम्ही फलटणला पळणार
आणि डोरलेवाडीत पण चांगला पायरा होता, वाडीत पण हिंद केसरी फाकड्या होता पुष्यवाचा, त्याच्याबरोबर गाडी 1 नंबर पडली होती, पण तर बैलाला तो कमी झाल्यामुळे पडली नाही.
ह्या क्षणासाठी अडचण येत होती. हा हा हा
त्याच्या आधी आम्ही नागाच्या कुमट्यात पडलो, नागाच्या कुमट्यात बैल गेला, बरोबरचा बैल व्यवस्थित नव्हता, गाडी आमची लाभी झाली, आम्ही काय पळवत नव्हतो. पण आबा म्हणले बैल भरून जातो, आबाला म्हणलं नको जायला, पुष्यकाच्या बसल्याचा सोन्या मोकळा आलाय, त्या बैलावर आपली गाडी पळवायची. तिथं गाडी गट सुट्टा काढला, सीमी सुट्टा काढला गाडीनं, सीमीला 2 चांगल्या गाड्या मारल्या गाडीनं, आणि फायनलला गाडी आपली कडन लागली, कडन लागून आपण 4 नंबर केलं तिथं.
मुलाखत चालली, फोन करतो मुलाखत चालली.
आज आपण तुम्ही पण एवढ्या लांबून आलाय पुसेगाववर बैल.
नाही आबांनी सकाळी आबांचा फोन सकाळी झाला, तुम्हाला यावं लागतं, बैल आज पहिल्यांदा काढलाय, मग म्हणलं आज जाऊया, काय अडचण नाही, येतो आपण
हा, त्याचं चीज झालं आपलं एवढ्या लांबून आल्यासारखं.
आमचे सर्व मुलं, शंभू असेल, अमोल सोलनकर पैलवान असतील, बापू असतील, भैया खताळ असेल, ही पोर कंटिन्यू इतकी बैलावर आमच्या प्रेम करतात की कंटिन्यू 5-25 काका असतील आमचे गाडीवाले, कंटिन्यू म्हणजे लय सहकार्य.
बैलावर असतं.
उभा राहा की काका.
असू द्या असू द्या, काकांना बसू द्या. द्या देवाची एखादी घोषणा आणि आपण व्हिडिओ.
आणि चाळीसगाव मित्र आहेत आमचे.
40 गाव.
सोनू गायकवाड.
सोनू गायकवाड ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर.
बर बर बर. चाळीसगाववरून नाशिक टांगा.
नाशिक टांगा.
वीरच्या मस्कोबाच्या नावाने.
नक्की तुमची अशीच फायनलला उत्तर उत्तर राहत जाऊ, एक नंबर करू अशी. आणि त्याचबरोबर इकडं सुद्धा बांधावर बसलेत लोक, घरचा साज पळालाय, ती पण पैलवान क्षेत्रातील लोक आहे ती. आणि बैल सुद्धा, बैलांच्याकडे या. आपण पाठीमाग निरेकरांची मुलाखत घेतली होती, बैलगाडी क्षेत्रातील आणि पैलवान क्षेत्रातील ही सुद्धा माणसं आहे ती. सूर्या आणि पलीकडचं त्याचं काय नाव आहे?
गोवा.
गोवा. नाव आहे खतरनाक ठेवते ना. काय नाव आहे बैलाचं बाळा? सोन्या सूर्य. गोवा, गोवा सूर्य. दादा काय आनंद आहे आज घरची गाडी राहिली फायनलला.
आनंद म्हणजे काय, आम्ही आज थोडंसं लय म्हणजे आनंदात आहे, कारण बरेच दिवसांनी सूर्याने आम्हाला आज गुलाल दिलाय.
हा हा
एक तरी 6 ते 7-8 महिने झाले असेल आमदार केसरी झाले ना, त्यापासून पहिल्यांदा आता हे पहिला झाला गुलाल चालू.
हा. आणि पलीकडचं त्याचं नाव गोवा.
हा, तो गौतम सोनवणे यांचा गोवा आहे.
चाळीसगाववर ना. हा नमस्ते, ते आहेत परिचयाचे. कधी आलाय का इकडं काय?
आम्ही 3-4 दिवस झाले.
हा
याच्या आधी एक आदत एक बैलाचं मैदान होतं आमचं, चिक्या म्हणून वासरू आहे, त्यांनी एक नंबर घेतला.
हा
त्याच्यानंतर वडकेकरांच्या बैजात टाकलेला होता, तो पण आमचंच घरचंच वासरू आहे ते बी चिक्या म्हणून.
हा. बर बर.
विकी पवार म्हणून आहे, त्यांचं वासरू आहे.
हा हा.
आपलं वासरू.
हा हा.
चिक्या का?
आणि एक गौतम सोनवणे यांचा शिवा घोडा असतो, महाराष्ट्रात फेमस घोडा आहे.
हा हा. गोडा गोडा बैलात पळतोय.
हो, घोडा बोलत ते चिके पळतो.
बैल बघू शकताय मित्रांनो, याचं नाव गोवा ठेवलेलं आहे.
उजवीला डावीला दोघं साईड.
दोन्ही खांदी पब्लिकचा आहे. आणि जबरदस्त.
देण्यासाठी
मालकांचं असं म्हणणं आहे की बैल 40 गावचा आहे, आता फायनलला तर आज राहिलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बैल द्यायचा आहे.
देण्यासाठी आम्ही हे केलं.
होय. काय आता ह्याच्या आधी फायनल किती झालेत किंवा काय?
आता पहिल्यांदाच 3 दिवस झालं माझ्यापाशी उतारलाय, आज पहिलंच लगेच गुलाल त्याला मिळालाय.
हा हा
आमच्या तिकडे गुलाल घेत होता बैल.
हा. तुमच्याकडे गुलाल घेत होता.
बरेच बरेच.
हा, आणि घोड्यात पण पळत होता कडानी.
कडनी.
हा.
मोबाईल नंबर सांगा, तुम्हाला एखादा संपर्क साधायचा असेल तर.
98 81 39 82 76, रमेश चव्हाण निरा.
हा. नक्कीच मित्रांनो बघा, चव्हाण बंधू निरा त्यांचा नंबर आहे. तुम्ही हा बैल द्यायचा आहे आणि घोड्या बैलातला बैल आहे ना, आज पहिल्यांदा तिथं घरचीच गाडी हाणून फायनल केला थोडक्यात. आणि आपण बघू शकताय सगळीजण आनंदात आहेत. आज भला शेवटचा नंबर झाला ना, पण आनंद हा गुलालाचा वेगळा आहे.
हो, शेवट
आणि आम्ही बी दोघा आम्ही तुमच्याकडनं दोनदा मुलाखत घेतली आणि आमच्या जीवाभावाचे आहेत अमोल शेठ. हा, आणि घरी
आम्हाला
नक्की नक्की.
बी आमचे.
कायम हे अमोल शेठ आम्हाला सहकार्य करतात, कधीच दुखवत नाही आम्हाला.
अहो सगळ्यांचं कसं आहे माहिती, एक नंबरात कोणी बी घेतं, आपण सगळ्यांची मुलाखत घ्यायचं आपलं काम आहे. नक्कीच तुमचं बी काम चांगलं आहे, तुम्ही घरी नेऊन आम्हाला जेवण घातलं, घरच्यांगत पाहुणचार केला.
आता आम्ही आज बी घरी जाऊनच जेवण करणार आहे, धाब्यावर जेवण करत नाही, तुम्हाला माहिती आहे अमोल शेठ.
हो नक्कीच नक्कीच. बघा ट्रॉफी सुद्धा चांगली मिळाली.
तुम्ही पण या जेवायला.
त्याचबरोबर गदा आणि चाळीसगावचे ड्रायव्हर सुद्धा.
बैल बैलाला द्यायचं, वासरूला द्यायचं नाही तर लोक वासरासाठी.
नाही नाही वाचू नाही, हेच की समोरचा बैल द्यायचा आहे.
आणि दाती काय आहे तू?
चौसा आहे.
चौसा आहे. नक्कीच मित्रांनो, सूर्या आमदार केसरी.
तो सूर्या आमदार केसरी.
धन्यवाद आणि अभिनंदन सगळ्याचं.
हो, धन्यवाद.
वानेवाडीकरांचा बादल. ड्रायव्हर कुठे गेले ड्रायव्हर?
चिमाडा आहे.
त्याचबरोबर बादल आणि ही गाडी मगाशी पळालेली होती आपल्या लकी शेटची. एकदम जबरदस्त गाडी पळाली. पब्लिकचं भिताड म्हटलं तरी चालेल, पब्लिक तोडत गाडी पळाला असा बादल आणि लकी शेट. त्याचबरोबर त्यांचाच तुमचाच आहे का ते दुसरा खोंड?
हा, त्यांचं बारका बादल.
त्याचं नाव काय?
बारका बादल.
छोटा बादल. बघा खोंड कसा आहे जबरदस्त, खिलार जातीचा देखणा आणि माप बी जबरदस्त. दाताला काय आहे? दुसरा असेल, तिसरा दात लावलेला आहे. <laughs> लाजतोय काय? मोबाईलला बघून लाजतोय का? परत एकदा तुमच्या सर्वांचं अभिनंदन. का बोलायचं कोणाला?
नाही नाही माऊली.
हा बोला की.
हे आमचा वानेवाडीचा बादल आहे.
हा,
आम्हाला गुलात राहायचं, आम्हाला फायनल आहे. किती नंबर आम्हाला आनंद आहे.
आनंद आहे.
बस.
जाऊ दे, आपलं मदने साहेबांचं तुमचं चाललं होतं इकडं तिकडं, पण आज फायनलात राहिला आणि समाधान आहे.
राहिला राहिला, कडन राहिली आमची गाडी. तिन्ही फेर आम्ही कडनेच पावलो आज.
नक्कीच. 2 नंबरचा मानकरी आणि सर्वात महत्वाचा हा मान आहे.
हा, 2 नंबरचं मान.
हा
हा, हे मान सगळ्यात महत्वाचं.
2 नारळ, गदा, ट्रॉफी आणि आनंद.
सर, आमच्या घरात कमीत कमी एक 100-150 गदा आहेत.
हा
इतक्या ट्रॉफी आहेत की त्याला ठेवायला जागा नाही.
हा,
पण आम्हाला ही गदा पाहिजे होती, बैलांची गदा.
बैलांची गदा पाहिजे,
का तर रोज गदा येतात पैलवानकी क्षेत्रातल्या, कमीत कमी 150-200 गदा आहेत आमच्याकडे आणि ट्रॉफीला तर लिमिटच नाही.
हा,
हा, फक्त आम्हाला बैलाची गदा.
बैलाची गदा पाहिजे. म्हणजे ह्याही क्षेत्रात आम्ही टॉप करू शकतो
हा, टॉपला टॉपला. हा, एवढी आमची बजरंग बलीला आमची म्हणजे लय मनापासून एक ही होती तळतळ किंवा इच्छा होती आमची की आम्ही बैलगाडी क्षेत्रात पण टॉपलाच राहायचं.
तीच, आणि राहिलाय तुम्ही.
हा,
नक्कीच परत एकदा सगळ्यांचं अभिनंदन.
सक्सेसच झालो आम्ही. हा.